तर आता बघा तुम्ही इथं बघू शकता याला मस्त असं भाजलेलं आहे जास्त. एक आपण 7 मिनिटाच्या वरती याला भाजलं आहे आणि खूप छान प्रकारे याचा कलर चेंज झाला, तुम्ही बघू शकता. आणि बेसनचा सुगंध घरात दरवळतो पूर्णपणे. तर याच्यामध्ये बघा गुठळ्या खूप कमी झाल्या. आता तुम्हाला एक सांगते मी ट्रिक, मी गुठळ्या कशा फोडल्या. तर मी काय केलं, चमच्याने इथं आपल्याला हात दुखून जातो, बरोबर आहे. मग मी इथे एक ग्लास घेतला आणि ग्लासने त्याला बघा असं केलं, ग्लासने पूर्णपणे त्याच्या गुठळ्यांना मोडून जातं. हे बघा दिसतं तुम्हाला, तर दाबायचं, हे बघा.
ही ट्रिक आहे तुझी.
येस, त्याच्याने तुम्ही नक्की फॉलो करा ही ट्रिक. मी तर सांगते ना, हात दुखणार पण नाही आणि पटकन पण होईल. आता काय करायचं मला माहिती आहे का, आता याच्यामध्ये आहे ना हे एकदम झालंय, छान झालंय. आता याच्यामध्ये तर राहिलेला जो तूप आहे ना तो मी याच्यामध्ये ॲड करून घेते पूर्ण. म्हणजे एक आहे ना बेसनला एक ओलावा येईल अजून. हा ॲड करते आणि ह्याला अजून थोडासा मी भाजते. मग तुम्हाला याचं मी टेक्स्चर दाखवते. याच्यामध्ये आपण पाणी थोडंसं यूज करणार आहोत की नाही ते, ठीक आहे. कशाला मला हेल्प करायला, मी बरोबर बोलते ना गाईज, सांगा तुम्ही, याला समजायला पाहिजे ना मी काय बोलते.
मग तू बनव ना. चुडा बनव, चुडा बनव, सिंपल असा चुडा.
अरे नको, छोटे मोठे काही गोष्टी करू ना आत्तापासूनच. दिवाळी अजून 4-5 दिवस बाकी आहेत तर करूया ना, आज एक करून टाकूया, मोकळं होऊन जाऊ.
जा कर जा.
चल तू वेलची आणून दे मला फक्त आणि ये लगेच.
मी काय नाही वेलची फिलची.
फक्त वेलची सगळं आणलंय मी दुकानातून.
आण. चल जा.
बघितलं केलं मी, याच्यात जो राहिलेला तूप होता आपल्या वाटीतला, हे बघा आता वाटीमध्ये काहीच तूप नाहीये. हा तूप आपण पूर्ण याच्यामध्ये टाकून दिला थोडासा. आता ह्याला असं एकदम मस्त आपण मिक्स करणार आहे. आता तुम्हाला दिसत असेल इथे की याला लाडूचं एक असं टेक्स्चर आला बघा, असं ओलसर झाला पूर्ण. तर अजून जर तुम्हाला असं वाटत असेल की तूप कमी झालं किंवा काय, तर टेन्शन नाही घ्यायचं. काय करायचं, तुम्ही दूध किंवा पाणी या दोन्ही गोष्टी तुम्ही यूज करू शकता. पण मी इथं पाणी यूज करणार, तुम्हाला दाखवते मी यूज करून आता. हे बघा, तुम्ही थोडंसं पाणी घेतलं तर हातावर असं पाणी घ्यायचं आणि असं थोडं थोडं टाकून द्यायचं. म्हणजे कसं आहे ना, ह्याला एक चांगला असं टेक्स्चर येईल आणि लाडू आहे ना मस्त वळायला जमतील आपल्याला. तर आता मी पाणी थोडं टाकलंय, आता याला असं मिक्स करून घ्यायचं आणि एक आपल्याला 2 ते 3 मिनिटं याला थोडं परतायचं आहे. मग पुढचं तुम्हाला मी दाखवून देते. नमस्कार फ्रेंड्स, कसे आहेत? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर तुम्हाला तर माहिती आहे की आपण दरवर्षी दिवाळी खूप छान प्रकारे मी साजरी करतो. आपण खूप मस्त मस्त आपण त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी करतो दिवाळीमध्ये. दिवाळी असल्यावर कसं एक वेगळाच आनंद येतो आपल्या घरामध्ये पण आणि स्वतःमध्ये पण. तर तुम्हाला तर म्हणजे 2 वर्षापासून तर आम्ही सेपरेट राहत होतो तेव्हा, जेव्हा मला बेबी व्हायच्या पहिला, तर सेपरेट असताना मी बऱ्याच गोष्टी केल्या होत्या. कारण की तेव्हा कसं मनाला वाटेल तसं करायची मी गोष्ट, हर गोष्ट. तर या टायमाला आता फॅमिलीमध्ये आहे. गेल्या वर्षी मी प्रेग्नेंट होती तेव्हा पण मी बऱ्याचशा गोष्टी केल्या होत्या, जसं की फराळ बनवलं होतं, रांगोळी काढ, हर एक गोष्ट केली होती प्रेग्नेंट असताना पण. आणि आता या टायमाला पण इथं फॅमिलीमध्ये म्हणजे सासू सासऱ्यांसोबत आहे मी, नणंद आहे माझ्यासोबत. तर मी असं विचार करते की आता ह्या टायमाला दिवाळीमध्ये मी भरपूर काय बनवेन, कारण की माझ्यासोबत ही सगळी फॅमिली आहे म्हणून. तर असं बोलायला गेलं तर असं वाटतं मला की या सगळ्यांना कसं सांगू मी की तुम्ही लोकं मला हेल्प करा काही गोष्टींसाठी. तुम्ही डायरेक्टली बोलू नाही शकत. म्हणून मी विचार केला की फक्त नवऱ्यालाच सांगते की आपल्याला आता दिवाळीमध्ये काय करायचं आणि काय नाही ते. तर आज अशी मस्त साडी वगैरे घातली तर विचार केला की सामान वगैरे तर अर्धा आणून ठेवलं मी दुकानातून इथूनच. तर विचार केला काहीतरी बनवूया आज. तर मी त्याला मगातपासून बोलवते ये, तो काही ऐकायला तयारच नाही, म्हणजे येतच नाही आहे, काय बोलला नाही अजून, येतच नाही आहे. तर बघू आपण त्याला बोलूया आणि बघू. चला काय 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 इकडे ये, अरे इकडे तर ये ना, इकडे ये एक मिनिट ये, चल पटकन ये.
बोल.
चल ना, दिवाळी आहे, काहीतरी बनवूया.
दिवाळी बनवू.
हा.
काय बनवशील का?
काय बनवशील म्हणजे दिवाळीत आपण काय बनवतो दरवर्षी? तुला आठवते का?
बॉम्ब. रशी बॉम्ब.
तुला आठवते?
फटाके.
तुला आठवते आपण जेव्हा वेगळं होतो, दोघं जण सेपरेट होतो, तेव्हा आपण काय काय दोघं वेगळे म्हणजे, अरे दोघं वेगळे म्हणजे जेव्हा आपण सेपरेट राहायचो बघ बिल्डिंग मध्ये, तेव्हा आपण किती फराळ बनवायचो ना छान छान.
काय? दोघं वेगळे होतो आणि रित्वी झाली वा.
माझी मैत्रीण यायची माहिती मला मदतीला, पण आपण बनवायचो ना सगळं.
मग आता पण बोलू ना मैत्रीण तुला, मला घेऊ नको, मस्का लावू नको मला.
नाही, मी तर मैत्रिणीला बोलू शकतो ना, माहिती ना आपण आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, मी त्यांना नाही बोलू शकत.
तिला बोल ना, ती कोणतरी रितिका. रितिका रितिका रितिका.
क्रिशा.
हा, क्रिशा.
आठवतं, दुसरीच नाव त्याला आठवतं, रितिका वगैरे. आता बघ, इथं मी ह्यांना कोणाला फोर्स करू शकते की मला मदत करा म्हणून? मी तुलाच बोलणार ना.
मग आणतो ना पार्सल.
पार्सल कशाला? पार्सल नाही.
आता रितीला सांभाळायला.
ऐक ऐक, लक्ष्मीपूजनला आहे ना सगळं लागतं ठेवायला देवीसमोर, त्याच्यामुळे मी पार्सल नाही आणणार आहे.
जा, तुझं तू करून घेतो, मी नाही करणार.
नाही नाही नाही, मला तू हेल्प करायची.
गायज, हिला तुम्ही हेल्प करा.
ही ते लोक कसे आहेत मला हेल्प करायला? मी बरोबर बोलते ना गाईज?
मग तू बनव ना.
सांगा तुम्ही, याला समजायला पाहिजे ना मी काय बोलते.
चुडा बनव, चुडा बनव, सिम्पल असा चुडा.
अरे नको, छोटे मोठे काही गोष्टी करू ना आत्तापासूनच. दिवाळी अजून 4-5 दिवस बाकी आहेत, तर करूया ना, आज एक करून टाकूया, मोकळं होऊन जाऊ.
जा, कर जा.
चल तू वेलची आणून दे मला फक्त आणि ये लगेच.
मी काय नाही वेलची फिलची.
फक्त वेलची सगळं आणलं मी दुकानातून.
आण. चल जा.
बघितले ह्याचे रिॲक्शन तुम्ही बघितले? पण मी ह्याला आता दुकानात पाठवेलच, जरी भांडणं झाली तरी चालतील, पण ह्याला मी दुकानात पाठवणार आहे, कारण की मला ह्या टायमाला सगळं व्यवस्थित करायचं आहे. काय झालं बाबू? बाबू पण आली माझी मदत करायला ना बाबू. चला त्याला मी ढकलून देते दुकानामध्ये आता, आणि आपण एक पदार्थ बनवून तुम्हाला दाखवते मी. मी विचार केला सामान त्यांना आणलं तर म्हटलं करून दाखवूया, तुम्हाला पण करून दाखवते आणि मी पण करते. आणि इकडे जे तुम्हाला दिसत असेल ना, तर बोलत असेल इथं काय भिंतीवर करून ठेवलंय, तर इथे ना मी माझी स्टडी करते. माझा हा डायग्राम वगैरे जे पण काय मी साडी प्रेप्लेटिंग वगैरे जे पण काही शिकलेली आहे ना, त्याची मला स्टडी पूर्ण फोकस नाही करायला लागतं, म्हणून मी इथे सगळं करून ठेवलं आहे. हे आपलं सगळं मेकअपचं आहे आणि हेच आहे, म्हणजे बरेच मी गोष्टी असे करत असते, म्हणजे प्रॅक्टिस वेस्ट नाही गेली पाहिजे असं माझं आहे. तर चला आता त्याला मी पाठवून देते. तर गाईज फायनली तुमच्या भावाने मला वेलची आणून दिले एकदम जीवावरती. बोलतो मला नको सांगू दिवाळी बिवाळी, मला नको सांगू, बोलतो तुझं तू बघ, फराळ पण तू बनव, तुला जे आणायचं ते आण, पैसे देतो तू घेऊन ये. हे असं असतं का तुमच्याकडे पण असं होतं का?
होत असेल, सांगणार कोणी.
चुप बस. तर गाईज ह्याला सांगत नाही मी, आज मी बनवते आणि तुम्हाला पण दाखवते म्हणून, कारण बघा मला तर दिवाळी खूप खूप आवडते आणि मला दिवाळी खूप चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करायची आहे. तर मी विचार केला की आता लवकरच सगळ्या गोष्टी करून घेते ना, म्हणजे नंतर एकदम आराम होईल ना मग दिवाळीमध्ये, है ना. मग फिरायला जायला भेटेल ना दिवाळीत, नाही बरोबर नेशील, बरोबर नेशील. तर आहे ना गाईज, तर चला आज मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला दिवाळीसाठी अशी एकदम भारी आणि पटकन अशी गोडची रेसिपी दाखवते, ती म्हणजे आहेत आपल्या आज हट बेसनचे लाडू, जे तुम्हाला मी करून दाखवते.
काजू कतरी.
आणि ही आहे सासूबाईंची रेसिपी जी मी फॉलो करते आता आणि तुम्हाला बनवून दाखवते की कशी बनते ती बघा तुम्ही. चला तर तुम्हाला सांगते बेसनच्या लाडूसाठी मी काय काय घेतलं या पटकन.
लवकर बनवतो.
चला तर बेसनच्या लाडूसाठी काय घेतलं तुम्हाला सांगते मी. सगळ्यात पहिला मी तुम्हाला माप पण सांगते. हे बेसन आहे, तर मी आहे ना ही जी वाटी तुम्हाला दिसते ना, ह्या वाटीच्या मापाने ना मी 4 वाटी बेसन घेतलेलं आहे. ओके. आणि अर्धा वाटी मी रवा घेतला, ही वाटीच पण अर्धा वाटी. ओके. आणि जी पिठी साखर तुम्हाला दिसते ती पिठी साखर मी ही पूर्ण वाटी भरून घेतली. म्हणजे ह्या वाटीचं जे माप आहे ना ते मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे ह्या 4 वाट्या बेसन घेतलं, ही अर्धी वाटी रवा घेतलाय आणि ही पूर्ण वाटी भरून मी पिठी साखर घेतली.
आणि कोण असेल फ्री ना तर हिचा कॅमेरा पकडायला या, मला कंटाळा आला कॅमेरा पकडायला.
जा आता तुझा, मी माझं करते.
घे ना मग, मला काय बोलते, घे.
चुप बस. आणि तूप घेतलेलं आहे मी इथं 1 वाटी भरून पूर्ण तूप. तर त्याच्यानंतरला इथं मी घरामध्ये आहे ना ही वेलची आणि जायफळची पावडर बनवली आहे. याने मला अख्खी वेलची आणून दिली, मग मला काय ऑप्शन नव्हता म्हणून मी घरात बनवलं हे मस्तपैकी. आणि याचा सुगंध खूप छान येतो. वेलची आणि जायफळ यूज करायचं, मस्त पावडर बनली बघा किती छान एकदम अशी. चुप. आणि थोडेसे मी काजू घेतले, कारण लाडूला फक्त आपण काजू लावणार आहे. तुम्ही हवं तर कुठले पण ड्रायफ्रूट ॲड करू शकता. तर
तुझ्या आईकडे जा ना तू हे बनवायला सगळं,
का
आणि मला खायला देत पाठवून देते.
काय बोलतो, दिलं नव्हतं तुला कधी मी? लग्नाच्या स्टार्टिंगला 2 वर्ष काय केलं होतं, घरूनच आलं होतं सर्व ना. मी काय केलं होतं का?
मग आता आण ना.
थोडं थोडंच करायचो आपण.
आता देत नाही का मग 4 वर्ष झालं ना.
तर चला आता मी तुम्हाला सांगते सगळ्यात पहिला प्रोसिजर काय करायची आपल्याला. तर मी इथं ना कढई तापायला ठेवले अशी, आणि ना आपल्याला सगळं ना हे स्लोवरती करून घ्यायचं आहे. तर कढई स्लोमध्ये आता मी काय करते, याच्यात थोडंसं तूप टाकते पहिल्यांदा. हे वाटीतलं जे तूप आहे ना तेवढंच मी पूर्ण लाडूमध्ये यूज करणार आहे. तर आता मी आहे ना हा 1 चमचा तूप टाकून घेते आणि हा तूप सगळीकडे पसरून घेते. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आता बेसन भाजायचं चांगलं. आणि बेसन आहे ना खूप स्लो भाजायचं आपल्याला, एकदम स्लो गॅसवरती अगदी आरामात तुम्ही हा बेसन भाजायचं आहे आपल्याला, घाई नाही करायची आणि काय नाही. तर चला आता याच्यामध्ये ना मी हा जो 4 वाटी बेसन घेतला आहे ना त्याच्यात मी ॲड करते थोडं थोडं करून. मी कढईमध्ये मस्त नॉर्मली फ्लेमवरती ठेवले आणि हे बेसन टाकून घेते याच्यामध्ये मी.
सगळं टाक ना.
अरे सगळंच टाकणार आहे, जरा थांबशील का, धीर घेशील. ओके, झालं सगळं बेसन टाकून. आता मी काय करते ते बघा तुम्ही, हात घेते पहिला.
चला हिची मदत करतो, तुम्हाला मदत करत नाही.
अय अय दे, उलटी सुलटी मदत नाही करायची ती ना. अरे त्याला गुठळ्या नाही होऊन द्यायच्या आहेत ना.
काय गुठली
तर आता काय करायचं, स्लो गॅसवरतीच आहे ना आपल्याला हे सगळं आहे ना बेसन भाजून घ्यायचं थोड्या थोड्या वेळाने. म्हणजे फक्त काय करायचं याला आपल्याला काळा नाही बनायचं, फक्त त्याचा कलर आहे ना चेंज करायचं, पण स्लो गॅसवरती करायचं. हे सोपी ट्रिक सगळ्यात. तो भाजून होतो स्लो गॅसवरती, फक्त कलर हलका चेंज करायचा. तर आता हे भाजून घेऊया आपण. ना मी जो बेसन आहे ना तो मी 3 मिनटं भाजून घेतला आहे स्लो गॅसवरती. आता याच्यामध्ये ना आपण रवा टाकून देऊया. रवा पण आत्ताच भाजून घेऊया आपण. म्हणजे हां, रवा खूप कमी टाकायचा आहे, कारण की आहे ना जर जास्त टाकलं तर ते पूर्ण होणार नाही नीट, म्हणून आपण हे व्यवस्थित आपल्या अंदाजाने टाकतोय.
एवढंच टाकायचं रे बा.
तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकून द्या. आणि काय करायचं, ह्याला अजून 1-2 मिनटं भाजायचं आणि मग तुम्हाला याच्या पुढे सांगते मी काय करते.
आता तुम्ही बघू शकता ह्याचा कलर थोडा चेंज झाला आहे, म्हणजे हा चांगला भाजला गेलेला आहे. एक 3 मिनिटानंतर आपण याच्यात टाकतोय. आता तूप टाकायचे थोडं थोडं. हा जो तूप आहे ना आपल्याला पूर्ण लाडूमध्येच यूज करायचा, पण आपल्याला हा एकदाच नाही टाकायचा, हा थोडा थोडा करून टाकायचा आहे. तर आता मी याच्यामध्ये ना थोडा हा तूप टाकते. ओके, आता ह्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला भाजायचं आहे. तर आता मी ह्या मिक्स करते आणि हा जो रवा आणि बेसन आहे हा पूर्ण ह्याच्यावरती.
एक जीव करायचं त्याला,
ठीक आहे, शिकला तू बघायला. तर हे असं करायचं.
हे गट्टे गट्टे करू नको.
हां, तसंच करायचं, तसंच होणार आहे ते, तू टेन्शन नको घेऊ, ठीक आहे. तर आता बघा तुम्ही इथं बघू शकता याला मस्त असं भाजलेलं आहे जास्त, एक आपण 7 मिनिटाच्या वरती याला भाजलं आहे आणि खूप छान प्रकारे याचा कलर चेंज झाला, तुम्ही बघू शकता. आणि बेसनचा सुगंध घरात दरवळतो पूर्णपणे. तर याच्यामध्ये बघा गुठळ्या खूप कमी झाल्या. आता तुम्हाला एक सांगते मी ट्रिक, मी गुठळ्या कशा फोडल्या. तर मी काय केलं, चमच्याने तर आपल्याला हात दुखून जातो, बरोबर आहे. मग मी इथे एक ग्लास घेतला आणि ग्लासने त्याला बघा असं केलं, ग्लासने पूर्णपणे त्याच्या गुठळ्यांना मोडून जातात. हे बघा दिसतं तुम्हाला, तर दाबायचं, हे बघा.
ही ट्रिक आहे तुझी.
येस, त्याच्याने तुम्ही नक्की फॉलो करा ही ट्रिक. मी तर सांगते ना, हात दुखणार पण नाही आणि पटकन पण होईल. आता काय करायचं मला माहिती आहे का, आता याच्यामध्ये आहे ना हे एकदम झालंय, छान झालंय. आता याच्यामध्ये तो राहिलेला जो तूप आहे ना तो मी याच्यामध्ये ॲड करून घेते पूर्ण, म्हणजे एक आहे ना बेसनला एक ओलावा येईल अजून. हा ॲड करते आणि ह्याला अजून थोडासा मी भाजते, मग तुम्हाला याचं मी टेक्स्चर दाखवते. याच्यामध्ये आपण पाणी थोडंसं यूज करणार आहोत नाही ते, ठीक आहे. काय केलं मी, याच्यात जो राहिलेला तूप होता आपल्या वाटीतला आहे बघा, आता वाटीमध्ये काहीच तूप नाही आहे. हा तूप आपण पूर्ण याच्यामध्ये टाकून दिला थोडासा. आता ह्याला असं एकदम मस्त आपण मिक्स करणार आहे. आता तुम्हाला दिसत असेल इथे की याला लाडूचं एक असं टेक्स्चर आला बघा, असं ओलसर झाला पूर्ण. तर अजून जर तुम्हाला असं वाटत असेल की तूप कमी झालं किंवा काय, तर टेन्शन नाही घ्यायचं. काय करायचं, तुम्ही दूध किंवा पाणी या दोन्ही गोष्टी तुम्ही यूज करू शकता, पण मी इथं पाणी यूज करणार, तुम्हाला दाखवते मी यूज करून आता. हे बघा, तुम्ही थोडंसं पाणी घेतलं तर हातावर असं पाणी घ्यायचं आणि असं थोडं थोडं टाकून द्यायचं. म्हणजे कसं आहे ना, ह्याला एक चांगला असं टेक्स्चर येईल आणि लाडू आहे ना मस्त वळायला जमतील आपल्याला. तर आता मी पाणी थोडं टाकलंय, आता याला असं मिक्स करून घ्यायचं आणि एक आपल्याला 2 ते 3 मिनिटं याला थोडं परतायचं आहे, मग पुढचं तुम्हाला मी दाखवून देते. हे पूर्णपणे झालेलं आहे, जसं आपल्याला लाडूला पाहिजे तसंच झालेलं आहे पूर्ण. ह्याला पूर्ण भिजवायचं पण नाही, कसं आहे ना काही काही लोकं ह्याला पूर्ण भिजवतात पण, तर ते बनवायचं नाही, आपण त्या रिस्कमध्ये जायचं नाही. ते जर पूर्ण भिजलं तर कसं आहे ना लाडू होईल ना होईल याची आपल्याला एक भीती असते आणि एवढं बॅटर जातं सगळं वेस्ट जातं. म्हणून मी तुम्हाला सांगते हे असंच बनवायचं. आता मी याच्यामध्ये ना ही वेलची आणि जायफळची पूड टाकणार आहे, याच्याने खूप छान अशी टेस्ट आणि सुगंध येणार आहे. हिला चांगली मिक्स करतोय आपण आता. आणि काय करायचं आता आपल्याला, गॅस मी बंद करते. ओके, आता मी हा गॅस बंद केला. आता मी ताटामध्ये सगळं काढून घेते. तुम्ही कशात पण घ्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं मिक्स करायला जमेल त्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये काढते सर्व.
तर आता आहे ना आपलं बेसन आपण याच्यामध्ये ट्रान्सफर केलं प्लेटमध्ये, ठीक आहे. आता याच्यामध्ये राहिलं ॲड करायचं ते म्हणजे पिठी साखर आणि ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट याच्यामध्ये आपण मिक्स नाही करत आहे, आपण डायरेक्ट लाडूच्या वरती लावणार ड्रायफ्रूट, ठीक आहे. तर आता मी काय बोलते तुम्हाला, हे बघा याच्यामध्ये एक सुद्धा गुठळी नाही राहिली माझी. तर तुम्ही ती ट्रिक फॉलो करा, जसं की तुम्हाला बोलली मी ग्लासने त्याला असं रगडा, म्हणजे ते पटकन पण होतं आणि काम इझी होतं आणि लाडू पटकन बनतील. तर आता तुम्ही बघता इथे की एक सुद्धा गुठळी नाही आहे, फक्त हे जे तूप आहे त्याच्यामुळे त्यांनी बेसनला पकडून ठेवले. आता हे ना गरमच आहे, तर मी थोडं ह्याला हलकं थंड करायचं. आणि आता काय करणार आहे मी याच्यामध्ये, ही जी पिठी साखर आहे ना ती आपल्याला मिक्स करायची आहे. तर पिठी साखर मी आधीच फोडली होती, तरी पण तुम्ही टाकताना थोडी थोडी बघा अशी फोडायची, जेवढी फोडता येईल तेवढी फोडायची, बाकीची ऑटोमॅटिक मळताना ती होऊन जाईल मिक्स करताना. असं करून मी याच्यामध्ये पिठी साखर टाकते. आणि जसं मी तुम्हाला प्रमाण सांगितलं होतं की मी किती घेतले ते, माझ्याकडे 4 वाटी मी बेसन टाकलं होतं, तर मी याच्यामध्ये 1 वाटी पिठी साखर घेतली. म्हणजे कसं आहे ना, जास्त पण गोड होणार नाही, जास्त पण असे काय होतं ते कमी गोड होणार नाही. तर आता याच्यामध्ये टाकून घेते सगळं आणि मी याला मिक्स करते. हे बघा सगळी टाकते तुमच्या समोरच. आता ह्याला सगळं आपण आता मिक्स करून घेऊया, ठीक आहे. खूप अशा मस्त मिक्स करायचे आहेत. आणि असं वाटतं की खूप कोरडं होतंय तर तूप घ्यायचं याच्यामध्ये, टेन्शन घ्यायचं नाही. जसं मी टेन्शन नाही घेतलं बिलकुल पण लाडू बनवताना, कारण काही लोकांना, काही पोरींना लग्न झालं नवीन नवीन, खूप जास्त टेन्शन येतं करताना, कसं बनवायचं कसं बनवायचं, चुकलं तर, असं टेन्शन नाही घ्यायचं. मला पण आता जर वाटलं ना कमी, त्याच्यामध्ये मी तूप टाकणार आहे थोडंसं. त्याला पूर्ण मिक्स करून घेऊया आपण. झालेलं आहे आता मिक्स एकदम चांगल्या प्रकारे, कुठेच एक सुद्धा गुठळी नाही किंवा काय नाही, आणि लाडू एकदम सहज होणार. तर तुम्हाला मी हे लाडू बनवून दाखवते. हातावर तूप घ्यायची गरज नाही, तरी पण एक थोडंसं घेते. हे असे छोटे लाडू बनवणार आहे मी, जास्त मोठे नाही करणार आहे. तर आता मी याच्यामध्ये काय करणार आहे, एक एक असा काजू लावून टाकते.
आतमध्ये टाकणार काजू लपून?
नाही,
मग तो बाहेर येईल का बरोबर?
त्याला आता परत बाहेर एक लावून टाकते ना. आणि जर जास्त तूप झालं ना तर लाडूचा शेप आहे ना थोड्या वेळासाठी आहे ना, थोड्या वेळासाठी चेंज होतो, नंतर तो बरोबर होऊन जातोय बघा.
चला,
तर मी आहे ना आता एवढ्याच साईजचे लाडू बनवते. ओके, सेम काय पण.
पेढा पण बनेल का?
तर मी छोटे छोटे लाडू बनवायला घेते.
काजू कतरी पण.
काजू कतरीचं पण असं करू शकतो आपण, काजूची पावडर बनवून. हे बघा मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली असं केलं ना तर तो लाडूचा शेप येणार नाही, असंच करायला लागेल आपल्याला. हे बघा किती मस्त आणि एवढं सॉफ्ट झालं ना सगळं माझं हे टेक्स्चर सामानाचं. मला असं वाटत नाही की मी हे बनवलेत लाडू. वरती असं लावून द्यायचं काजू, काजू लावा, काही लावू शकतो. हे बघा लाडू काय छान दिसतंय आणि कुठेच तुम्हाला वाटते लाडू फाटलाय की काय झालंय, काहीच नाही. तर चला मी तुम्हाला हे पटापट सगळे लाडू बनवून घेते आणि तुम्हाला मी फायनली सगळे लाडू दाखवते कसे झाले ते, ठीक आहे.
तर गाईज, तुम्ही बघू शकता आपल्या इथे असे मस्त असे बेसनचे लाडू तयार झालेत आणि हे लाडू खूप सुंदर आहे. तुम्ही बघा याला कसं साईडने तूप वगैरे तुम्हाला दिसते, एकदम छान आहेत. हे मी जस्ट बनवत लाडू म्हणून तुम्हाला ते थोडे ओलसर दिसतात, पण तुम्ही जेव्हा ह्याला बघता ना थोड्या वेळाने जेव्हा हे ड्राय होतील ना, ते अजून छान आणि असं कडक होतील खाण्यासाठी, म्हणजे एकदम सॉफ्ट. तर हे लाडू असे मी बनवलेत, खूप इझी आहे ना. कसे वाटले तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण दिवाळीमध्ये हे सगळं ट्राय करा आणि मला एक छान कमेंट करून सांगा की तुमचे लाडू कसे झाले ते. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.